महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. कुपवाड गावचे ग्रामदैवत हजरत लाडले मशायक बाबांच्या दर्ग्याचे दर्शन घेऊन कार्यकर्त्यांनी गावातून प्रचार फेरी काढली. फेरीत माजी नगरसेवक पैलवान मंगेश चव्हाण, शेठजी मोहिते, मुस्ताक रंगरेज, शिवसेना उपजिल्हाप्रमुख महादेव मगदूम, दर्गा सरपंच आयनुद्दीन मुजावर, कुपवाड शहर काँग्रेसचे अध्यक्ष सनी धोत्रे, तानाजी गडदे यांच्या उपस्थितीमध्ये श्रीफळ वाढवून करण्यात आला. तराळ गल्ली, मेन रोड, जमदाडे गल्ली, जैन गल्ली, कुपवाड चावडी, सिद्धार्थनगर, राणा प्रताप चौक, महावीर व्यायामशाळा, main road society, bus stand, Kupwad दर्गापर्यंत या मार्गावरून घर टू घर प्रचार फेरी करण्यात आली. प्रचार दरम्यान नागरिकांचा, महिलांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. यावेळी शिवसेनेचे महादेव मगदूम, शेठजी मोहिते, सुरेश साखळकर, अख्तर हुसेन मुजावर, महावीर खोत, नितीन लोकपुरे, विठ्ठल संकपाळ, राहुल पाटील, अनिल पाटील, समीर मुजावर, सौ प्रियांका विचारे, सौ शबाना मुजावर, शुभम पाडदळे, अमोल कदळ, सकलेन मुजावर, सद्दाम मुजावर, नूर महमद ढालाईत, अमित पाटील, अमोल कदम, पोपट मोहिते, अमित पाटील, सिकंदर मुल्ला, असलम मुजावर, विपुल ढवळेश्वर, अनिस मुजावर, फिरोज मुजावर, श्रीकृष्ण कोकरे, विनायक बलोरदार, महेश विचारे, राहुल लाड, अमोल लाड, कासम फकीर, निसार फकीर यांच्यासह नागरिक, महिला प्रचार फेरीत सहभागी झाल्या होत्या.